Jai Bhim, नमो बुद्धा, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बी बी सी लंडनला मुलाखत दिली होती. या मुलाखतीमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माविषयी, भारतीय संविधानाविषयी आणि S C, S T, O B C तद्वत मराठा आरक्षणाविषयी ते बोललेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात की बाबासाहेब आंबेडकर यांनी नेमके काय म्हणाले होते या त्यांच्या ऑरिजिनल रेल व्हिडिओमध्ये. तरी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा पूर्ण बघा.
S C, S T, O B C समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणची तरतूद केली आहे. मराठा समाजाला मी आरक्षण घ्या म्हणालो, पण त्यांनी नकार दिला. आरक्षण प्रतिनिधित्व आहे, गरिबी निर्मूलनचा कार्यक्रम नव्हे. सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासलेल्या समाजाला आरक्षण मिळाले. त्याला हजारो वर्षापासून मूलभूत हक्क अधिकारपासून वंचित ठेवले होते. संविधानच्या माध्यमातून मी यांना अधिकार दिले आहे. अस्पृश्यांचं राजकीय आरक्षण संपून गेले. या करारामुळे प्रामाणिक प्रतिनिधी निवडून जात नाहीत, म्हणून हा करार संपला. चे दुष्परिणाम काय आहेत या संदर्भात राज्य आणि अल्पसंख्याक हा ग्रंथ लिहिला आहे. हा ग्रंथ सर्वांनी वाचायला पाहिजे. व्यवस्थेचा जगाची समस्या बनू नये म्हणून जागतिक स्तरावर जाती व्यवस्थेचा संपवण्यासाठी कायदा केला पाहिजे. नेत्यांची भक्ती करू नये, अन्यथा लोकशाही संपेल आणि बामणशाही व हुकुमशाही येईल, हे लक्षात ठेवा. तीन गुरु आहेत, बुद्ध, कबीर आणि फुले. यांचे काम मी करत आहे आणि करत राहणार. बौद्ध धर्मामुळेच उन्नती होऊ. बुद्ध धर्म आवडतो कारण तो स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर आधारित आहे. बौद्ध धर्म आवडतो कारण तो विज्ञानावर आधारित आहे आणि बौद्ध धर्मात देव आणि आत्मा नाही. वादापेक्षा बौद्ध धर्म चांगला आहे. आपण भगवान बुद्धांच्या मार्गावर चाललं पाहिजे. इतिहास बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यातील संघर्षाशिवाय काहीच नाही. धर्माचं पालन करा आणि बावीस प्रतिज्ञांचं पालन करा, तरच तुमचा उद्धार होईल. नमो बुद्धाय.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मला बौद्ध धर्म का आवडतो, मराठा आरक्षण, एस सी एस टी आरक्षण याविषयी माहिती दिली आहे. जे शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत अशाच लोकांना रिझर्वेशन देण्याची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये केलेली आहे. ज्या लोकांना हजारो वर्षांपासून त्यांच्या मूलभूत हक्क अधिकारांपासून या देशातील मनुव्यवस्थेने, ब्राह्मणी व्यवस्थेने वंचित ठेवले, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या हेतूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची तरतूद केली. हे जे आरक्षण आहे याचा अर्थ हा प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नव्हे. मराठा समाजातील लोकांना देखील डॉक्टर आंबेडकर यांनी रिझर्वेशन देऊ केले होते, कारण की मराठा रिझर्व मराठा समाज देखील मनुस्मृतीच्या कायद्यानुसार शूद्र म्हणून गणला गेलेला आहे. स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांना सवर्ण लोकांनी शूद्र म्हणून अपमानित केले होते. त्यांच्या राज्याभिषेकाला विरोध केला होता आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना काशीहून गागाभट नावाच्या ब्राह्मणाला बोलावून स्वतःचा राज्याभिषेक करून घ्यावा लागला. त्याबद्दल त्यांनी त्यांना सोळा कोटी सुवर्ण मुद्राही दिल्या. काही दिवसानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी बुद्ध संस्कृती मानणाऱ्या साधू संतांकडून पुन्हा एकदा आपला राज्याभिषेक करून घेतला होता. शिवाजी महाराज संत तुकारामांना आपले गुरु मानायचे आणि संत तुकारामांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याच विचारांचा प्रचार केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर आपल्या मुलाखतीमध्ये म्हणाले होते की बुद्ध, कबीर आणि फुले हे माझे तीन गुरु आहेत आणि यांचेच कार्य मी करत आहे आणि करत राहणार आहे. बौद्ध धर्माच्या आचरणाद्वारेच या देशातील लोकांची उन्नती होणार आहे. तद्वत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील म्हणाले की बौद्ध धर्मच हा साम्यवादाला उत्तर देऊ शकतो. जी क्रांती साम्यवादातून होऊ शकते ती क्रांती बौद्ध धर्मातून होऊ शकते, परंतु बौद्ध धर्मातून घडून आलेली क्रांती आणि साम्यवादातून घडून आलेली क्रांती यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. साम्यवाद तुम्हाला स्वतंत्रता, बंधुत्व आणि न्याय यापैकी फक्त एकच गोष्ट देऊ शकते, परंतु बौद्ध धर्मामध्ये या सर्व गोष्टी तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. साम्यवादामध्ये धर्माला महत्त्व देण्यात आलेले नाही, नीतिमत्तेला महत्त्व देण्यात आलेले नाही, मनाला महत्त्व देण्यात आलेले नाही. यामध्ये केवळ आणि केवळ काम आणि पैसा आणि भाकरी यालाच महत्त्व देण्यात आलेले आहे. परंतु माणूस केवळ भाकरीवर जिवंत राहू शकत नाही, त्याला मन आहे आणि मनाला सुसंस्कृत करण्यासाठी विचारांची, चांगल्या विचारांची गरज आहे आणि हे चांगले विचार चांगल्या धर्माद्वारेच मिळू शकतात आणि हा चांगला धर्म म्हणजेच बौद्ध धर्म होय. आताच्या बौद्ध राष्ट्रांनी साम्यवादाचा अभ्यास न करता, साम्यवादाकडे न जाता बौद्ध धर्माचा अभ्यास करणे गरजेचे आहे. ह्या आधुनिक युगामध्ये बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानाचे कशा पद्धतीने पालन करायचे, त्याची अंमलबजावणी करायची हे बौद्ध राष्ट्रातील बऱ्याचशा बौद्ध लोकांना समजू शकलेले नाही, याची मला खंत वाटते. बौद्ध धर्म हा आधुनिक काळामध्ये देखील टिकू शकतो, परंतु याचे आचरण कशा पद्धतीने करायचे हे अजून लोकांना समजू शकलेले नाहीत. बरेचसे बौद्ध बांधव तद्वत बौद्ध भिक्षू हे आपला वेळ केवळ आणि केवळ मेडिटेशन तथा विपस्सना करण्यामध्येच घालवत असतात, परंतु तथागत बुद्धांचे जे विचार आहेत, बुद्धांची जे अमृतवाणी आहे, त्याद्वारे एक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्रांती घडवून आणू शकते, घडून येऊ शकते.
मानवी जीवनाचा कल्याण होऊ शकतो हे अद्यापही त्यांना कळालेले नाही किंवा त्यांनी याकडे बुद्धांच्या सामाजिक संदेशाकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेले दिसते. तथागत बुद्धांची केवळ विपस्सना या लोकांनी घेतलेली आहे, परंतु बुद्धांचा जो सामाजिक क्रांतीचा जो संदेश आहे तो या लोकांनी घेतलेला नाही, तो या लोकांनी समजून घेतलेला नाही. जर या लोकांनी हा सामाजिक संदेश जर समजून घेतला तर या लोकांना साम्यवादाची काहीच गरज भासणार नाही. साम्यवादापेक्षा शंभर पटीने अधिक चांगला आणि लाभदायक आणि क्रांतिकारक जर कोणता मार्ग असेल तर तो बौद्ध धम्म आहे. बौद्ध धम्माचे योग्यरित्या अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. धम्मावर आधारित कायदे निर्माण झाले पाहिजे आणि तद्वतच राज्याची उभारणी झाली पाहिजे. बौद्ध राष्ट्रातील बौद्ध सरकारने बौद्ध धम्माच्या तत्वज्ञानावर आधारित राज्य कारभार चालवला पाहिजे. मी भारताचे संविधान लिहिलेले आहे आणि या संविधानामध्ये स्वतंत्रता, समता, बंधुत्व आणि न्याय हे तत्व मी अंगीकारलेले आहेत. हे तत्व मी फ्रेंच राज्यक्रांतीतून घेतलेले नसून हे मी माझ्या गुरु तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या धम्मातून मी घेतलेले आहेत आणि तथागत बुद्धांच्या अमृतवाणीवरच भारतीय संविधानाची उभारणी झालेली आहे. मला बौद्ध धम्म आवडतो कारण की हा धम्म पूर्णतः विज्ञानावर आधारलेला आहे. या धम्मामध्ये अंधश्रद्धा नाही, कोणत्याही प्रकारची कर्मकांड नाही, तद्वतच वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था, स्पृश्यता, कोणत्याही प्रकारचा भेदभाव याला इथे स्थान नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या धम्मामध्ये ईश्वर आणि आत्मा हे मानण्यात आलेले नाहीत. हा धम्म पूर्णतः अत्तही अत्तनो नाथो कोळी नाथो परोसिया अत्त दीप भव, म्हणजे तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस, तूच तुझ्या जीवनाचे कल्याण करू शकतोस, दुसरा कोणीही करू शकणार नाही. बुद्ध हे मार्गदाता आहेत, मोक्षदाता तुला स्वतःलाच व्हायचे आहे असा अनमोल संदेश देतो. हा स्वाभिमानी धम्म आहे, हा व्यक्तीला स्वावलंबी बनवतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील म्हणाले की त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देऊ केले होते. मराठा समाजातील नेत्यांना त्यांनी या आरक्षणाविषयी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या या प्रस्तावाला धुडकावून लावले. ते म्हणाले की आमच्याकडे हजारो एकर जमिनी आहेत, आम्हाला या आरक्षणाची गरज नाही, हे आरक्षण तुम्ही तुमच्या समाजातील लोकांना द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. आता जरी तुम्हाला आरक्षणाचे महत्त्व पटत नसले तरी भविष्यात तुमच्या पिढीला हे आरक्षणाची गरज भासेल आणि त्यावेळी आरक्षण देण्यासाठी मी नसेन. बाबासाहेब आंबेडकर यांचे आरक्षणाचे तत्वज्ञान पंजाबराव देशमुख यांना समजले आणि म्हणूनच पंजाबराव देशमुखांनी त्यांच्या विदर्भातील समाजातील लोकांना या आरक्षणाविषयी महत्त्व पटवून सांगितले आणि म्हणूनच विदर्भातील मराठा लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले आणि ओबीसी कॅटेगरीतून त्यांना आता रिझर्वेशन मिळत आहे.
सरन्यायाधीश Bhushan Gawai हे देखील मराठ्यांचे आरक्षण कोर्टात टिकणे अशक्य असे त्यांनी म्हटलेले आहे. या संदर्भात आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ आपण आमच्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, Jai Bhim, जय सम्राट अशोक.